मित्रांनो, आलो आता आम्ही डीमार्टमध्ये. बाहेर कुंड्या आम्हाला लय महाग पडल्यात आणि हे बघा ह्याच साईजमध्ये पोचलो पनवेलला आणि मॉलच्या बाहेरच आम्हाला भेटलाय मस्त बघायला झाड. कुठली घेणार आहे?
कुंड्या पण मस्त आहे ना. एकाचा विचारायला पाठवलंय कितीला आहे, तो काहीतरी बोलला, मला वाटलं दोन लाख.
कितीला आहे काय? दोन लाख. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनल. तुम्ही विचार करत असाल का आम्ही एवढे हलू का बोलतो?
कारण खरोखर माकडे हायदोस मांडला. हायदोस म्हणजे एवढा हायदोस म्हणजे तमाशा एवढा हैराण करताना दाखवते तुम्हाला.
काय म्हणलंय? सकाळ सकाळी आम्ही तीन चार बॉम्ब लावलेत ऑलरेडी.
सकाळ सकाळ तीन चार बॉम्ब लावलं. ह्यो बघ कुठं बसला, ह्यो बघ, ह्यो बघ, दिसला का?
काय बघतोय बघा, बघतोय बघतोय तो बघा.
ये बाबा ये.
एवढे हरामी आहेत ना, बघतात दुसरे वाकून वाकून.
बघतान आणि पलत नाही. आता त्यांच्याकडे आता बघ जालिम उपाय.
हा <laughs> गेला काय?
पलाला पलाला तेव्हा जालिम उपाय याला पण नाही घाबरत.
हा गेला. नाही घाबरत
हे आहेत आता, ये बाहेर ये. हे बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, हे बघ.
मला बघून तर बिलकुल नाही. हो हो तो पल्लाला
थांब
थांबला. यो यो इथून आला.
आता बघ कंची कंची येते.
डेंजर हो.
लावते हा.
हा इथंच लावला परत.
हे कोपऱ्यान कोपऱ्यान
त्या त्या दिवशीचा सीन सांगू का? वन टू
आता आता कुची कुची येते बघ.
ते बघा पल्लातान बा
थांब रा.
<laughs> बॉम्ब लावता बा.
अरे यार
होय लावायला तुम्हाला वाटलं लागलं नाही ना, वाजवायला हातानच. हवा सुटले ना एवढे लांबची कांडा पला.
आई आता चाल. तो बघ वाजला नाही ना ह्यो?
<laughs> कुठे आहे? हा वाजला नाही हो.
लय रे लय हैराण करतात.
त्या दिवशीचा सीन झाला. अं, यावेळी इथेच बॉम्ब लावला, जो आज लावला आणि तिथेच बॉम्ब लावला. बॉम्ब लावला आणि आतमध्ये धावत गेले, तो बॉम्ब वाजला आणि एक भाग दोन भाग झाले.
बा
एक भाग यांच्या पाठीवर मागेच धावत आलता. <laughs> गुड्डू इकडे ये, काय झालं?
काय झाला मग, काय झाला मग? नाही जाम जाम हैराण करतात जाम. आता हे मे महिन्यापर्यंत मग
हा ना गेले ना,
गेलं
उठल्यापासून त्या माकडांच्याच मागे लागले.
ते ना काय सीन होते माहितीये,
हम्म.
खिडकीत बघून स्वतःचा चेहरा दिसताय ना, ती खिडकी अशा आपटतात ना जशी का फुटल.
हा हा, धाव धाव जशी की फुटेल आता. ते पण आहे तो अजून धावतान. चलो, आमचं जेवण वगैरे झाला आणि काय बघता, टाइमपास, नुसतं टाइमपास चाललाय.
तुझा काम बघते, समजलं ना?
कसला <laughs>
सकाळपासून कीच लावले, ओ चला ओ चला, काय तर कुंड्या आणायला.
कुंड्या.
बघू आता घराजवळ किती कुंड्या लावते.
हा, स्पेशली मला मी किती दिवस झालं मी यांना सांगते चला हो कुंड्या बघू, चला हो कुंड्या बघू, पण ह्यांना काही टाइम नाही कुंड्या बघायला.
सो माझा पण आहे, आता पनवेलला चाललोच आहोत, तर खूप म्हणजे खूप मूवी म्हणजे भारी आहे बोलतात. सो आता आम्ही हां हाऊसफुल आहे.
हाऊसफुल आहे ना?
काल तिकीट भेटली ना आम्हाला हाऊसफुलची. धर्मरक्षक संभाजी महाराजांचा मूवी आहे. सो आज आम्ही चाललो, आज पण बुकिंग आहे.
हा,
हे बघा
शो कितीचा आहे आपला? हो फुल आहे ना.
आपला आहे पावणे चारचा शो आहे.
हा, आणि पावणे चारचा शो आहे आणि आम्ही दोन तास अगोदर चालन, कारण मला कुंड्या बघायच्या आहेत.
सो बुक करूनच चाललो. हा कुंड्या बघायच्या आहेत भाई.
आणि मला आहे ना तुमच्या कमेंट्स होत्या का दरवाजासमोर वृंदावन आणा. ॲक्च्युली हे मला बोलतात का वृंदावन आणूया आणूया, पण मला पाहिजे तो दगडाचं वृंदावन.
हा पूर्ण तिला दगडाचा पाहिजे. आता दगडाचा शोधाचा कुठून?
हां
जर कोणाला माहित असेल जागा बाबा दगडाचा वृंदावन कुठे भेटेल सांगा आम्हाला, कारण दीड वर्षापासून ती दगडाचाच वृंदावन बघते.
हां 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 सांगा प्लीज प्लीज. हो, त्यासाठी आम्ही थांबलोत का म्हणजे तो जर कसला तो असतो अजून मार्बलचा ना, हा तो हा तो आणला तर मग तो राहून जाईल का तात्पुरता, हे बोलत होते तात्पुरता आणू आपण.
मार्बलचा, मार्बलचा नको आहे तिला, राहून जाईल. हा
मी बोलली नको, राही आणला तर राहून जाईल, मला तो दगडाचाच हवा आहे.
दगडाचा पाहिजे.
भारी वाटतो. मी काय कोण
शोधतो आम्ही रस्त्या बिस्त्याला पण नाही कुठं भेटत.
हा मी टी व्हीत वगैरे बघते, असं इन्स्टावर रील पण बघते, पण मला तसं भेटत नाही.
हा
जर तुम्हाला माहिती असेल कुठे भेटते स्पेशली.
तर आम्हाला सांगा, सजेस्ट करा, आम्ही नक्की येऊ आणि घेऊन जाऊ.
हां हो,
सो चला आता पनवेल, पहिले मॅडमचा काम मग मूवी.
पनवेल. <laughs> निघा चला.
चला चला मी रेडी भाई. ते अशा पॅन्टी तू ठेवतोस कुठं पण.
गप्प बसा हो. स्वतःच सगळ्यांना माहिती आहे तुमचं वॉर्डरोब कुठे आहे ते. मला मला तुम्हाला सांगू, तुम्ही त्या दिवशी गेले होते साखरपुड्याला, मला तुम्ही गेल्यापासून तीन ते चार तास मी एका बेडरूम मध्ये होती का, अख्खा बेड तुम्ही भरून ठेवला होता.
हा साफसफाई असं घे आपला असं.
<laughs>
आता तू नाही करशील तर कोण करेल सांग?
हा काय.
आज तू नाही करशील तर कोण करेल सांग?
हम्म, चला.
चलो
माकड गेले का आहेत?
बाबा दुपारचे निवांत झोपायला जातात कुठेतरी, आडकुशीला झोपत असतील आणि सकाळच्या येतात मस्त उठवायला येतात डायरेक्ट, तेच उठवतात.
हम्म हम्म येतात बाबा, उठवायला येतात ते आपल्याला.
आला माहितो आमचा.
हम्म चलो निकलते हैं.
चलो
हो गेली नाही हा का?
काय
इकडं बघा, यो बघा कुठं बसलाय, यो बघा ते बघ तिथं पण, इकडे बघा बाबा बाबा.
मायचे मारी, चल चल
जाम आहे तो.
धर एक मिनिट.
मी एकटी नाही राहू शकणार बाबा.
नाही राहू शकत.
ते मला बघून उलट ते मला माझ्याकडे बघत राहतात. काय करतोय?
तो बघ, तो बघ आपला.
हो हो, कसला पल्लाला. चला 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 चला.
नाही ना घाबरत
नाही घाबरत ते आता तुम्हाला पण नाही पाहिलं, तुमच्या आवाजाने जायचे.
आता त्याला सवय झाली.
मला तर
अय्यो वरती भुसका दोन देतोय, काय नाही करत निसा ओय ओय करतोय ना पळायला तर.
<laughs> नाही, पण ते मी नी ओय केला ना, माझ्याकडे बघत बसतात.
तुम्ही ओय केला सा, मी ओय केला ना तर असं तरी होता.
हा हा, माझ्या तर नाही होत.
चला हे रोजचाच आहे आता.
घ्या ही बॉटल.
कोणाला खरंच माहित असलं ना की वाण राखलाचा जालिम उपाय तर नक्की सांगा रे बाबा.
<laughs>
जालिम उपाय सांगा म्हणजे परत आली नाही पाहिजे.
जाम हैराण करून ठेवतात.
बॉम्ब वाजून वाजून तर दमलो आम्ही.
हो
चल
चला.
पोहोचलो पनवेलला आणि मॉलच्या बाहेरच आम्हाला भेटलाय मस्त बघायला झाड. कुठली घेणार आहे?
कुंड्या पण मस्त आहे ना. एकाचा विचारायला पाठवले कितीला आहे, तो काहीतरी बोलला, मला वाटलं दोन लाख.
कितीला आहे काय? दोन लाख. <laughs> सोन्याचा झाड आहे.
सोन्याचं झाड.
हे आपल्या घरी आहेत अजून लावल्या नाही ना, लावू ते आता एकदाच.
हो, ह्यो पातळ आहे, आपला जाड आहे. हो, आपला जाड आहे.
हा हो मी काय बोलतोय, हे बघ, हे घेवाच्या वेगळ्या बाटल्या लावू पाण्याच्या.
हा एक लाख.
क्या है, कौन सा पेड़ है वो? अच्छा शोचा.
कौन पेड़ है ये? बड़ा नहीं होता क्या?
ये इतना ही इतना इतना होगा क्या?
नहीं तो हल्का बड़ा होगा ना, घर के अंदर आता है।
अच्छा एक सौ बीस रुपये.
बड़ा सोना चिपकवले का त्याला? और ये कुंडी भैया,
कुंड्या
भैया ही कुंडी. हा भैया, कोणाच्या बनवले ते?
सोना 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 सोन्याचा भाव ना, सगळ्यांना सोन्याचा भाव.
सोनाच आहे.
यो स्टँड लय मला पटलाय, सलून मध्ये लावायला.
जाम. हा हा
बघू काढू किंमत किती सांगतात तर. हा जाम प्राइस लावले.
जाम प्राइस लावले त्यांनी. एकच दुकान आहे इथे म्हणून.
नाही तर मग डीमार्टला जाऊन त्या कुंड्या घ्यावाच्या सरळ.
कुंड्याच घेऊ आता.
दहा रुपयापासून सुरुवात पन्नास रुपयापर्यंत.
काय काय.
मग
बहादूरगड म्हणजे आजचा धर्मवीर गड. संभाजी महाराजांच्या अविश्वसनीय बहादुरीचा उरलेला एकमेव साक्षीदार. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद मराठ्यांच्या छाव्याला कपटी लांडग्यांनी विळखा घातला. तो विळखा म्हणजे अखंड हिंदवी स्वराज्याला बसलेला.
मराठ्यांची ओळख म्हणजे शौर्य आणि शौर्य म्हणजे संभाजी.
जस्ट पिक्चर बघितला आम्ही आणि खरंच पिक्चर भारी होता.
भारी होता मग.
या नक्की बघायला या, खूप भारी आहे मूवी. आणि मूवी झाल्या झाल्या मॅडमला लागते ती म्हणजे भूक.
भूक लागले ना, भूक कसली लागले पाणीपुरीची.
काय पाणीपुरीची भूक, नुसता पाणी द्या, तोंडात पण पाणी आलं काय नाही.
मला जाम इच्छा झालेली पाणीपुरी खायची.
पण खरंच मूवी बघा एकदा तरी नक्की, भारी मूवी आहे.
भारी आहे.
चला
अंगाला काटा येतो असं नजर हटत नाही मूवीची.
हा, ही आहे हिची ऑर्डर आणि माझी ऑर्डर अजून यायची बाकी आहे.
हम्म.
तोपर्यंत दोघं मिळून लुगडवूया.
हा, मी आधीच बोलले, कारण दोघांनी वेगळा वेगळा घेतले म्हणून मी आधीच बोलले sharing is caring.
<laughs> Sharing is caring. Second order, काय ऑर्डरचं नाव?
Corn crispy chaat हे आम्ही पहिल्यांदा इथे ट्राय करतो.
chaat. पहिल्यांदा ट्राय करतो.
नाही तर आम्ही आलो ना के एफ सी मॅकडी.
मॅकडी नाही तर केएफसी, पण भारी वाटला ना,
हे बघ आहे. हा मस्त लागलं. पाणीपुरीचा तर पैसा वसूल झाला.
पैसा वसूल झाला. आता याचा मित्रांनो आलो आता आम्ही डीमार्टमध्ये.
या बघून.
बाहेर कुंड्या आम्हाला लय महाग पडल्यात. आणि हे बघा ह्याच साईजमध्ये तिथे ह्या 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 साईजमध्ये आम्हाला ऐंशी रुपये सांगलेले आहे, इथे बघा चाळीस रुपये.
हो, चाळीस रुपयाला,
आणि ही बघा किती मोठी साईज आहे, ही एकोणसत्तर रुपये.
सत्तर रुपयाला.
हा, आणि फक्त हा आणि फक्त आम्ही कुंड्या नाही घेतल्यात.
तिथं जाम महाग होता.
हे बघा लटर सटर चालूच आहे.
आल्यावर तर थोडासा ती पण भरली पाहिजे ना.
हा हे ही पण मस्त वाटत होते.
ती मस्त वाटली. थांबा, काढली ती मी. या किती घ्यायचे
काढलीस का? ए मस्त आहे, नव्याण्णव रुपये म्हणजे शंभर रुपये शायनिंगला ना. हा समोरला.
शायनिंगला डायरेक्ट समोर ना.
चला आम्ही आता कुंड्या वगैरे शॉपिंग झाली की मग दाखवतो काय काय घेतलंय ते. फायनली आमची कुंड्यांची शॉपिंग आज झालेली आहे
अजून छोटी साईज हवी होती पण ती साईज नाही भेटली.
आणि मला आनंद वाटतोय की डीमार्टला जाऊन फक्त कुंड्याच घेतल्या, जास्त काय.
काढला मला असं घाई घाईन, चल चल गुड्डू चल गुड्डू चल, घाई घाईन काढला.
मग
मला याच्यापेक्षा अजून छोटी साईज हवी होती कुंडीची.
ही बघ <laughs>
ही मोठी आहे, ही माझ्या किचन मध्ये लावायला.
काय. हा तो किचन मध्ये ना, कुठला झाड लावणार आहेस किचन मध्ये?
हा दाखवीन मी.
दाखवीन काय. चल पटापट.
आता घरीच तर जायचंय ना, घरीच तर जायचंय ना.
हा कोणतरी वाट बघतोय घरी, घरी कोणतरी वाट बघतोय.
द्या चावी द्या. कोण?
चावी द्या, चावी द्या, मी चालवणार.
घरी कोणतरी वाट बघतंय का? हा, चल तुला घरी गेल्यावर सांगेन कोण वाट बघतात ते.
<laughs> द्या हो. हा ओके.
चला.
आम्ही आलो घरी आणि घरी यायला वाजले आम्हाला साडे दहा आणि आले आले सगळं सामान इथेच. आणि हे डायरेक्ट गेलेत किचनमध्ये, कारण तुम्हाला मगाशी बोलले होते का काय माझी वाट बघते. <laughs> मी पहिलं धावत, मी घरी आले आले पहिलं धावत धावत अख्खे घरभर धावली का काय मला बघायचंय, बघते तर हे चिंबोडी. <laughs> चिंबोडी तोडता यायला लागला ना तुम्हाला तसा काय हो?
हम्म हो, सवय झाली ना आता.
अगो बाई, सवय झाली.
फक्त हे बघ, हे बघ, या अशा नख्या मारतात ना डेंजर, या अशा.
हा, पहिला आम्ही पाण्यात उकलत्या पाण्यात टाकायचं, आम्हाला येत नव्हता तेव्हा.
हे आता तोंडी लावायला आम्ही करतो फक्त.
हा, कारण चिंबोरीची ग्रेव्ही मी केलेली आहे, रस्सा केलेला आहे, पण यांना उकडलेल्या चिंबोऱ्या तोंडाला, हा त्या दिवशी मी केल्या आणि त्यांच्या तोंडाला चवच लागली ती उकडलेले उकडलेल्या चिंबोऱ्यांची भारी लागतात.
केलेले आहे. जाम आवडतात, चवच लागली हो. इकडं बघ, इकडं बघ, कशा नख्या मारतात ना बघ.
हम्म? हम्म.
चलो, अजून तुला काय काय एकच?
हा का तुम्ही नाही खाणार?
अच्छा, तुला पण पाहिजे का?
मग दुपारी मी मस्त भांडी वगैरे घासून चकाचक करून गेलेली.
घासून चकाचक. सो चलो, आम्ही आता पोचलो.
येस,
चिंबोरी उकडतो, बॉईल करतो, जेवतो आणि मस्त आराम करतो.
बॉईल करायचे, आराम.
चला तर पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.